हरिओम. अनुभव कथन दिनेश सिंह गाडेकर, कुर्ला पश्चिम. ते असं म्हणतायत, कुठल्याही प्रकारचं काम करायची नेहमी तयारी दाखवावी अशी बापूंचीच शिकवण आम्हाला उपयोगास आली. हे या अनुभव कथनातील शब्द कोरोना महामारीच्या काळात एक अत्यंत कठीण प्रवास सद्गुरू अनिरुद्ध बापूंच्या कृपेने सोपा कसा झाला ह्याचं वर्णन करतात. बापू माझ्या जीवनाचा सारथी. ते असं म्हणतायत, हरिओम. मी व्यवस मी व्यवसायाने एक फोटोग्राफर आहे आणि जेव्हा मला एखादा समारंभ किंवा इव्हेंट मिळतो तेव्हाच हातात पैसे येतात. सन आता दोन सन सन दोन हजार वीसमधील कोरोनाच्या महामारीमुळे सगळे व्यवसाय ठप्प झाले. लॉकडाऊन लॉकडाऊन जाहीर केल्याने केल्याने कार्यक्रम, लग्न समारंभ रद्द झाले. त्यामुळे माझा व्यवसायही व्यवसायावर परिणाम झाला. अनेका अनेकांकडून पैसे येणं होते. घरात फक्त मी आणि माझी पत्नी प्रियंका वीरा कमवणारे होतो. प्रियंका वीरांना त्यांच्या वरिष्ठांनी स्पष्ट सांगितले की सर्व काही पूर्ण प पूर्ववत सुरू झाल्यावरच तुम्ही तुम्हाला बोलवलं येईल. तिच्यावरही घरी बसण्याची वेळ पाळी आली. आम्हाला असं वाटले की लॉकडाऊनचा काळ फार तर फार एक महिनाच असेल, पण जसजसे दिवस वाढत गेले तस तशी आर्थिक टंचाई जाणवायला लागली. आता ह्यापुढे खर्च कसा करायचा हा प्रश्न आमच्या पुढच्या पुढ्यात उभा राहिला. आम्ही परिस्थितीला निरीक्षण केले व म्हणजे त्या आमच्या आपत्तीच्या काळात कुठल्याही वस्तूची अधिक प्रमाणात विक्री होते आहे हे लक्षात घेतले. मग आम्ही भाजी विकायचा व्यवसाय सुरू करायचा असे ठरवले. आम्हाला भाजी विकायचा कुठलाच अनुभव नव्हता, म्हणून आम्ही <clears throat> आम्ही फोटोतूनच बापूंना सांगितलं, बापू घर खर्च चालवण्यासाठी आम्हाला काहीच काहीतरी करावंच लागणार आहे, त्यामुळे आम्ही भाजी व्यवसाय सुरू करत आहोत, तर तुम्ही काय ते बघा. बापूंच्या कृपाआशीर्वादाने आम्हाला हा व्यवसाय सुरू करायची बुद्धी बापूंनी दिली. मनाशी निश्चय केला आणि आम्ही सकाळी मार्केटला गेलो. तिकडच्या अनुभवी लोकांना सांगितलं, आम्ही भाजी व्यवसाय सुरू कराय करणार आहोत, पण तेव्हा त्यांच्या त्यासाठी काय करावे लागेल ते सांगा. कोणीही माहिती देण्यास तयार नव्हते. लॉकडाऊनही कडक होते. कारणाशिवाय कोणालाही घराबाहेर पड पडणे शक्य नव्हते. अचानक मनामध्ये एक विचार आला. बापूंनी माझ्या मनात हा विचार आणला.
मी मी ठामपणे म्हणले, कुर्ला येथे स्वामी समर्थ मठ आहे, त्यांच्यासमोर एक भाजीवाल्यांची गाडी लागते असते, तिथे मी भाजीवाल्यांना मला भाजी विकायची आहे असे सांगितले व त्यासाठी काही माहिती मिळू शकेल का असे विचारल्यावर त्यांनी आम्हाला वाशी मार्केटला जा असे सांगितले. आवश्यक माहितीही दिली. आम्ही मानखुर्दपर्यंत चालत गेलो व तिथून पुढे तसेच वाशी मार्केटला गेलो. वाशी मार्केट बंद होते. सर्व भाजीवाले मानखुर्दच्या हायवेला बसले होते. पुन्हा चालत मानखुर्दला गेलो व भाजी काढ भाजीची माहिती काढून चालत कुर्ल्याला आलो. भाजी विक्रेत्यासाठी हातात पैसे असणे आवश्यक होते. ह्या दरम्यान आमचा <clears throat> निर्दश निदर्शनास आले की आमच्या शेजारची सोसायटीमध्ये भाजीची टेम्पो येत आहे. आम्ही बापूंना प्रार्थना केली की बापू, जर आम्हाला भाजी विक्रीसाठी ही जवळच सोसायटी मिळाली तर ह्या काळात फारसे फिरावे लागणार नाही आणि आम्हाला आमचा हेतूही साध्य होईल. एक दिवशी सकाळी मार्केटमधून मी भाजी आणली आणि हातगाडी लावली. त्याच सोसायटीमध्ये सेक्रेटरीने मला त्यांच्या घरी भाजी द्या द्यायला येणार का असे विचारले. बापूंनी माझी इच्छा पूर्ण केली व आम्हाला ती पूर्ण सोसायटी मिळाली. तीन महिने आम्ही त्या सोसायटीमध्ये भाजी विकायचा व्यवसाय केला. पण काही महिन्यातच काही महिन्यातच ते निधन शिथिल झाले असल्याने अनेक लोक घ घराबाहेर जाऊ लागले. आता सोसायटीमध्ये मोजकेच रहिवासी आमच्याकडून भाजी घेत होते. त्यामुळे खरेदी केलेली आमची भाजी उरत होती. आम्ही बापूंना प्रार्थना केली व रस्त्यावरून गाडी <clears throat> ढकलत भाजी घ्या भाजी घ्या असे ओरडत लागलो. आम्हाला रस्त्यावरील इतर भाजीवाले खूप हिणवत होते. आम्हाला गाडी कुठेही उभी करून देत नव्हते. उलट काही लोक तर आमच्या ठेल्यावर लाथ मारून आमचे सर्व सामान उलटून करत होते. आम्ही बापूंना सांगितले, बापूराया आता तूच बघ पुढे काय करायचं ते. माझ्या या नवीन घेतलेल्या कॅमेऱ्याचं कर्जही होतं. बापूंकडे प्रार्थना केली आणि दुसऱ्या दिवशी सरळ भाजीची गाडी घेऊन त्या जागेवर आम्ही उभे राहिलो. आम्हाला त्रास देणारी माणसं त्या जागेवर निघून गेल्याने कळला व माझा विश्वास आहे की बापूंनीच प्रा बापूंकडे प्रार्थना केल्यावर त्यांच्या हातूनच मार्ग काढला होता. लॉकडाऊनला एक वर्ष होत आले होते, पण लग्न समारंभ का इतर कार्यक्रमासाठी बरेच निर्बंध झाले होते. फोटोग्राफीचा व्यवसाय सुरू होणे अशक्य वाटत होते. तेव्हा आम्ही भाजीचाच व्यवसाय सुरू ठेवायचा असे ठरवले. ह्याबरोबरच बापूंवर सर्व भार सोपवून आम्ही रांगोळी विकायला सुरुवात केली. नवरात्रीमध्ये फुले विकायचा व्यवसाय केला. कुठल्याही प्रकारचं काम करायची नेहमीच तयारी असावी अशी बापूंची शिकवणच आम्हाला उपयोगी आली. आम्ही न लाजता मिळाले ते जमले तसं काम व्यवसाय करायला सुरुवात केली. आमच्या ह्या संपूर्ण प्रवासात आम्हाला फक्त आमच्या सद्गुरू व बापूंची साथ मिळाली. इतर कोणीही आम्हाला साथ म साधं मदतीला हात पुढे केला नव्हता. बापू कृपे ह्यानंतर आम्ही भाजी विक्रीचा भाड्याने एक जागा घेतली. त्या जागेच्या मालकाने आमच्याकडून डिपॉझिटचा एकही पैसा घेतला नाही. आमची <coughs> जिथे गाडी लावायचो तिथल्याच जवळच्या दुकानात मी भाजी घ्यायला लागलो. आमचे आधारस्तंभ बापूंनी खंबीरपणे आमच्या पाठीशी उभी असल्याने आमचा हा भाजी विक्रीचा व्यवसाय यशस्वी झाला. आज आम्ही सुरक्षित आहोत आणि प्रयास करायची इच्छा आहे की आणि बापूंनी त्यांच्यासाठी आम्हाला मार्ग दाखवावे हा आमचा विश्वास आहे. बापू, आम्ही अंबज्ञ नाथ सवदे आहोत. हरिओम श्रीराम. अंबज्ञ नाथ सविद नाथ सविद नाथ.